हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता झालेले आहे संध्याकाळ आणि वाजलेले आहेत रात्रीचे बारा आणि आमच्या घरामध्ये सर्वजण झोपलेले आहेत. कल्पेश आणि इथे झोपलेले आहे पायल. अर्धी रात्र झालेली आहे आणि आमच्याकडे आहे लाईटीचा प्रॉब्लेम. आज दिवसभर पण आमच्याकडे लाईट नव्हती आणि दिवाळ आज आहे धनतेरस. घरातली सर्व कामं वगैरे आवरलेली आहेत आणि बसलेले आहे ब्लाऊज शिवण्यासाठी, पण लाईटच नाही आहे. लाईट पत्ता पण गेलेली आहे आणि आताच घरामध्ये चालू आहे इन्व्हर्टरवरची लाईट आहे. आणि मी पिशवीमध्ये आणलेले आहेत आठ ब्लाऊज कटिंग करून आणि ते सकाळी आठ वाजेपर्यंत द्यायचे आहेत ना. आता तेवढे ब्लाऊज शिवायचे आहेत. तर चालू आहे लाईट येण्याची वाट बघण्याची तयारी. आणि एनर्जीसाठी इथे घेतलेले आहेत काजू आणि बदाम खाण्यासाठी, तर तेवढंच थोडीशी एनर्जी येईल. तर आता बघायचं आहे, इथं मी अर्धा ब्लाऊज शिवलेला आहे. लाईटीचा असा प्रॉब्लेम आहे, दहा मिनिटासाठी येते आणि अर्धा तासासाठी जाते. सकाळपासून तोच प्रॉब्लेम चालू आहे. एकीकडे झोप पण येत आहे. तर आता काय करायचं, झोपायचं की लाईटीची वाट बघायची तेच काही सुचत नाही. थोडा वेळ बघायची आहे वाट. आणि दिवाळीचे असे कपडे आहेत तर ते लोकांना सकाळी गावाला जायचं आहे, त्यामुळं ते कंप्लीट करणं पण जरुरी आहे. तर चला बघूया काय होतंय ते. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.